डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आहे की मुक्ती कोण पथे, पण आपण त्यामध्ये सुंदर असा विषय दिलेला आहे, महिला मुक्ती कोण पथे. नेमकं महिलांचं म्हणणं काय किंवा महिलांची मुक्ती कशात आहे, आणि मुक्ती तर मिळाली पण मुक्तीचे पथ कोणते कोणते आहेत? ज्या महिलेने स्वतःची मुक्ती दर्शवलेली आहे, तिला स्वतःचा पथ प्राप्त आहे, ती दुसरीला कशा पद्धतीने पथ प्राप्त करून देईल, मग हा नेमका प्रश्न आपल्याला पेचात पडणार आहे. महिला अध्यक्ष आहेत, महिला मार्गदर्शक आहेत, महिला प्रस्तावना करणाऱ्या आहेत, महिला सूत्रसंचालन करणाऱ्या आहेत, महिला मुख्य मार्गदर्शिका आहेत, ऐकायला सुद्धा बहुतांश महिला आहेत, म्हणून बाया बायांचा कार्यक्रम आहे. एकाच्या दृष्टिकोनातून कसा बाया बायांचा कार्यक्रम आहे, बाया स्टेजवर, बाया खाली, बाया बोलणाऱ्या. आपण काय करायचं माणसाने जाऊन? आमच्या खानदेशमध्ये सर्वात जास्त तीव्र पद्धतीने स्त्री दास्यत्व असेल किंवा जातीभेद असेल किंवा धर्मभेद असेल, हा तीव्र पद्धतीने, म्हणून मी त्या दृष्टिकोनाला नजरेत ठेवून आहे.